मित्रांनो, असं माझी मनस्थिती ही थोडी वेगळ्या कारणाने विमनस्क आहे. झालंय असं की एकनाथ शिंदे यांना एवढ्या सगळ्या अटीतटीच्या लढती झाल्या आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला, ज्याला गेल्या वेळेला तेवीस जागा होत्या, त्याला अवघ्या नऊ जागा मिळाल्या. तेवीसच्या जागी नऊ जागा मिळाल्या. आणि लोकसभेला ही अशी पहिलीच लढाई असून देखील एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या वैयक्तिक अशा पुण्याच्या बळावर सात जागा मिळवल्या. हो ना रे? सात जागा मिळवल्या, म्हणजे दोन जागांचा फक्त फरक आहे. असं असताना भारतीय जनता पक्षाने एकूण किती आल्या जागा याचा विचार करून महाराष्ट्रामधून त्यांचे कॅबिनेट मंत्री घेतले आणि नाही दिलं जो न्याय द्यायला पाहिजे होता. आणि भारतीय जनता पक्षवाले कृतज्ञ आहेत की काय असा प्रश्न पडतो कधी. कृतज्ञ आहेत का? महाराष्ट्रामध्ये जर एकनाथ शिंदे यांनी विद्रोह केला नसता तर आज भारतीय जनता पक्षाची सत्ता महाराष्ट्रात आली असती का? तुम्ही काय धरून बसलात? सात आले मग त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला इतकं देतो, अमुक आले तितकं देतो. अरे या राज्यामध्ये सत्ता, जसं नितीश कुमारमुळे भारतीय जनता पक्षाची सत्ता बिहारमध्ये आली, तेजस्वी आणि नितीशची सत्ता जी आधी होती त्याच्याऐवजी भारतीय जनता पक्षाची सत्ता तिथे आली त्यांच्याबरोबर. तसंच महाराष्ट्रामध्ये जर रिस्क घेतलं नसतं, अगदी अंगावर जीवावर बेतेल एवढं साहस केलं नसतं, तर महाराष्ट्रामध्ये तुमची सत्ताच येत नव्हती. तुम्ही कॅल्क्युलेशन करताना, त्यांना जागा देताना मंत्रिमंडळामध्ये तुम्ही हा विचार कसला करताय की तुमच्या सात आल्या मग आम्ही तुम्हाला एक अर्धा देतो, फार फार तो उपकार म्हणून प्रभारी स्वतंत्र करतो तुम्हाला. हम्म तुम्ही हा विचार नाही केलात की या एका माणसाच्या साहसामुळे सत्ता आली आपली, नाहीतर आज आपण बसलो होतो विरोधी पक्षामध्ये.
का नाही आली असा विचार मनामध्ये? हा विचार मोदी शहांनी कसा नाही केला आणि फडणवीसांनी त्यांना तो समजावून कसा नाही सांगितला की आपण आज जे काही सत्तेवर आहोत ते या एका माणसामुळे आहोत. यांनी जर फिरवलं नसतं चक्र, यांनी जर क्रांती घडवली नसती तर आपण आज जिथे होतो तिथे म्हणजे विरोधी पक्षातच राहिलो असतो. सात आल्या का नऊ आल्या का चार आल्या का एक आली, हा निकष लावूच नका तुम्ही एकनाथ शिंदेना. त्यांनी सत्ता आणली आपली महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात जर सत्ता नसती तर काय झालं असतं? आणि आज एकमेव असा तो तुमच्या महायुतीचा मराठा चेहरा आहे. अजितदादा हा काही चेहरा नाहीये, अजितदादा हा चेहरा नाहीये, एकनाथ शिंदे हाच एकमेव मराठा चेहरा आहे तुमच्याकडे आता महायुतीकडे, की ज्याला मूल्य आहे, लोकांमध्ये किंमत आहे, लोकप्रियता आहे, त्यांचं स्वतःचं असं स्थान मान सन्मान आहे आणि लोकांमध्ये त्यांचं आकर्षण आहे आणि आपल्यातला माणूस आपला माणूस ही भावना आहे. अशा माणसाशी तुम्ही डिप्लोमॅटिकली बार्गेन करता आणि वर निर्लज्जपणाने असं सांगता की तुमचे एवढे आले त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला एक अर्धा तुकडा देतो. कमाल आहे. कसं आहे की एकनाथ शिंदे हे असं म्हटलं तर वज्रादपी कठोर आणि मृदुनी कुसुमादपी असं दोन्ही रूप आहेत त्यांची. त्यांनी मन मोठं केलं, असा विचार केला की ठीक आहे, आपलं उद्दिष्ट विधानसभा, विधानसभामध्ये मेजॉरिटी आणि मेजॉरिटीतून आपलं सरकार पुन्हा आणणं हे आहे ना, मग ठीक आहे आपण करूया त्याग, राहू दे, हट्ट धरूया नको आपण की निदान एक कॅबिनेट आम्हाला द्या. असा हट्ट धरला नाही त्यांनी. त्यांनी जर धरला असता आणि अजितदादांप्रमाणेच जर त्यांनीही सांगितलं असतं की नाही आम्हाला स्वतंत्र कार्यभारवाला राज्यमंत्रीपद नको, तर दोन तुमचे सहकारी अजितदादा आणि एकनाथ शिंदे दोघांनीही नाकारलं. याचा एवढा जबरदस्त मेसेज लोकांमध्ये गेला असता की ऑलरेडी लोक तुमच्या तोंडात शेण घातलंच आहे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये नऊवर आणून तेवीस वरून, मग तर तुमची बेअब्रू आणि आब्रूची लक्तर चिंध्या की हे काय बघा वागतात कसे बघा. आणि इथल्या विरोधकांनी म्हटलं असतं की बघा शिंदे आणि अजितदादांचे जे वांधे केलेत हे सगळ्यांचे तुम्ही कोण जे जाणार किंवा जाऊ म्हणताय त्या सगळ्यांची अशी चिंध्या करणार आहेत हे आब्रूच्या.
अपमान केला केला भारतीय जनता पक्षाने अपमान केला. एकनाथ शिंदे यांचं जे बळ आहे, ज्या बळाच्या जीवावर आज तुम्ही सत्तेवर आला, उपमुख्यमंत्री झालात, एवढी मंत्रिपदं घेतली, त्या माणसाच्या बद्दल तुमच्या मनामध्ये जराही कृतज्ञता नाही. एक कॅबिनेट मंत्रीपद तुम्ही त्यांना देत नाही. Shame on you, shame on you. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. निर्लज्जासारखी तोंड विकाळून तुम्ही सांगता की पुढल्या वेळेला काहीतरी करू. पुढली वेळ नसते कधी, आज आणि आताची. जर शिंदेनी तसंच म्हणत ठेवलं असतं की पुढल्या वेळेला बघू, तर तुमची सत्ता आली असती का? तिथे ते नगरविकास मंत्री होते. आणि मित्रो, तुमच्या माहितीकरता मी सांगतो की ज्या वेळेला उद्धव ठाकरेंना असं कळून चुकलं की आता ही सत्ता चालली आपली आणि हे सुरतला निघालेले आहेत, आणि सुरतहून ज्या वेळेला त्यांनी फोन केला, कुणी? एकनाथ शिंदे यांनी, कुणाला? उद्धव ठाकरेंना. त्यावेळेला, हे मी तुम्हाला ऑथेंटिक सांगतोय, त्यावेळेला उद्धव ठाकरे असं म्हणाले की तुम्ही पुढे जाऊ नका, तुम्ही बंड करू नका, तुम्ही आपल्याबरोबर राहा, मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतो, तुम्ही मुख्यमंत्री व्हा. काय? तुम्ही मुख्यमंत्री व्हा म्हणजे ते महाआघाडीचंच मुख्यमंत्री पद जे त्यांच्याकडे होतं ते द्यायला तयार झाले होते. याला माझ्याकडे साक्षीदार आहे संजय, दिली होती अशी ऑफर. एकनाथनी पण, एकनाथजींनी पण मला सांगितलं की अखेरच्या क्षणी त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आता उशीर झाला, आता उशीर झाला, आम्ही पण आमच्या दिलेले कमिटमेंट पाळणार आहोत आणि आमची कमिटमेंट मोदी शहांशी झालेली आहे आणि त्याप्रमाणे आम्ही निघालोय. फक्त तुम्हाला जाताना सांगावं असं मला वाटलं म्हणून मी तुमच्याशी फोन करून बोललो. एका टपरीवरून फोन केला होता त्यांनी. म्हणजे एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद हे तुम्ही दिलं म्हणजे का उपकार केले नाही, ते महाआघाडीचे मुख्यमंत्री होऊ शकत होते आणि हे तुम्हाला माहिती आहे. ही गोष्ट फडणवीसांना पण माहिती आहे. हे जे जे काय घडलं ते जर माझ्यासारख्या एका पत्रकारापर्यंत पोहोचतं ऑथेंटिक सोर्स करून, हॉर्सेस माउथमधून, एकनाथजी मला सांगतात, संजय सांगतो, आणखीन माझे मित्र सांगतात की होय, एकनाथजींना अखेरच्या क्षणी अशी ऑफर होती की तुम्ही मुख्यमंत्री व्हा चला. ती नाकारून जो माणूस आला तुमच्याकडे आणि तुमचं युतीचं सरकार आणलं, ज्याच्यासाठी तळमळत होते तुमचे लोक आणि तुमच्यामध्येच फाटाफूट होईल की काय इथपर्यंत पाळी आली होती, त्या माणसाला तुम्हाला लाज नाही वाटली असं सांगताना की अर्ध घ्या तुकडा, कसले तुकडे फेकताय, भाकरीचे तुकडे फेकावेत तसं तुम्ही तुकडे फेकता. ते एकनाथ शिंदे आहेत, सहनशील आहेत, पण त्यांच्या सहनशीलतेचाही अंत तुम्ही पाहू नका.
ते एक क्रांती घडवली. I warn you, बीजेपीवाल्यांना me warn करतो, ते दुसरी क्रांतीही घडवायला सक्षम आहेत. नका मला जास्त या विषयावर बोलायला लावू आणि तुमच्यामध्ये कुठेतरी अविश्वास ही निर्माण करायचा नाही आहे मला. एकनाथ शिंदे यांनी समजूतदारपणा दाखवला आणि म्हणाले ठीक आहे, अर्ध तर अर्ध, प्रभारी तर प्रभारी. आणि त्यांनी स्वतःच्या मुलाला नाही केलं, उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या मुलाला मंत्री केलं आणि जवळजवळ उपमुख्यमंत्रीपदाचा दर्जा दिला त्याला, आदित्यला. यांनी श्रीकांतला द्यावं अशी कल्पना पुढे आली असताना सांगितलं की नाही, माझ्यामध्ये आणि उद्धवमध्ये जर काही फरक असेल तो हा आहे की त्यांनी त्याच्या मुलाची सोय बघितली, मी माझ्या शिवसैनिकांची सोय बघणार आहे, मी नाही माझ्या कुटुंबामध्ये सत्तेचं वाटप करणार आहे. खासदारकी तेव्हा सुद्धा दिली त्यावेळेला कोणी उभं राहायला तयार नव्हतं चौदा साली, म्हणून ठीक आहे काय होईल ते जाईल, मी माझ्या मुलाला उभं करतोय असा मनाचा मोठेपणा दाखवून साहस आणि रिस्क घेऊन त्यांनी केलं. आणि यावेळेलाही त्यांनी प्रतापराव जाधवांना केलं. इतका मनाचा मोठेपणा दाखवलेल्या माणसाशी इतकं नीच क्षुद्र, हा अरे अरे अरे, भारतीय जनता पक्षाने पुढे विधानसभा निवडणुकीमध्ये ते काय ॲटिट्यूड दाखवणार आहेत याची जणू काही ट्रेलरच दाखवला. या अर्धा तुकडा, अर्धा तुकडा. अहो फडणवीस, तुम्ही तरी हस्तक्षेप करायचा होता आणि मोदी शहांना सांगायचं होतं. त्यात मोदी शहांशी तुमचंच सध्या चालत नाहीये, तुम्हालाच हद्दपार करायला निघालेत अशा बातम्या आहेत. त्यामुळे तुम्ही कदाचित सांगितलं नसेल, कशाला आपण वाईटपणा घ्या, एकनाथ शिंदे बोलायचं तर बोलतील, सांगायचं ते सांगतील, ऐकायचं ते ऐकतील, आपण कशाला मध्ये वाईटपणा घ्या, आपण कशाला शहाणा सांगा, आपले आधीच संबंध ताणलेले आहेत, आपल्यालाच ठेवतात का विनोद तावड्यांना आणतात याची चर्चा आहे, व्हॉटएव्हर it is. पण तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून एरवी करता ना सगळ्या गोष्टींमध्ये हस्तक्षेप, आणि तुम्हीच सांगता की महायुतीचा चेहरा मी आहे. बोलताना बोलता तुम्ही एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावर आम्ही निवडणुका लढवणार, पण तुमचा प्रयत्न स्वतः महायुतीचा चेहरा म्हणून दाखवण्याचा आहे. तुम्ही कसली आश्वासनं देतात? तुम्ही दिलेली आश्वासनं केंद्रातले लोक पाळतात? पाळणार आहेत? ती पाळायची असती तर यावेळी नसती पाळली. अजित दादांना कितीही अपयश मिळालेलं असो, त्यांचे ते तीन खासदार राज्यसभेवर तुम्ही देणार नाहीयेत हे त्यांना अजून माहिती नाहीये बहुतेक. ते जर त्यांना माहिती असतं ना तर काही वेगळं घडलं असतं. एनिवे, शिंद्यांनी फार समजूतदारपणा दाखवला, पण तुम्ही तेवढाच हलकटपणा दाखवला आणि त्यांना अर्धी तुकडा दिला. हे गैर झालं. शिंदे आहेत ते एक दिवस तुम्हाला असेच तुकडे भरवतील, तुकडे फेकतील तुमच्या अंगावर आणि तुम्हाला मुकाट्याने ते घ्यावे लागतील. हा इशारा समजून चला. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.